भुईला मी घोटाचा दाना, चहूकड बहरला राना, पाटामध्ये झुळू झुळू पाणी, पाखराच्या चोचीतली गाणी, शेतामध्ये राबणारा लेक काळ्या मातीचा, रांगडा तू मर्द माझा आभाळाच्या छातीचा, वेडापिसा छंद असा लागला, तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला.
नमस्कार मंडळी, यूट्यूबवरती सहावारी साडीचा हा वेगळा प्रकार गौराईला कसा वेअर करायचा हे आज आपण बघणार आहोत. तर मागे देखील मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि तुम्हा सर्वांना तो खूप आवडलेला देखील आहे. परंतु बऱ्याच गृहिणींची कमेंट आली की ताई, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या आवाजात सविस्तर सांगाल का? तर तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर देखील करा. तर ही सहावारी साडी गौरीला कशी नेसवायची हे आपण बघूयात. तर आपण इथे सहावारी साडी घेतलेली आहे आणि तिच्या मिऱ्या व्यवस्थित फोल्ड करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण पदराच्या देखील इथे मिऱ्या फोल्ड करून घेऊयात. आणि हो, चिमट्याचा वापर देखील करा, त्यामुळे तुमच्या मिऱ्या सेट राहतात किंवा तुम्ही सेफ्टी पिन देखील वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे साडीचा जो पदर आहे त्याच्या चुन्या सेट करून घ्यायच्या आहेत. चला तर मग आपली साडी इथे व्यवस्थित फोल्ड करून झालेली आहे.
आपण इथे कळशी घेतलेली आहे, तिच्यामध्ये तुम्हाला तांदूळ किंवा गहू भरून घ्यायचे आहे. पाणी देखील भरलं तरीही चालेल. आता आपण इथे हाफ बॉडी देखील घेतलेली आहे आणि जर तुमच्याकडे हाफ बॉडी नसेल तर तो देखील व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करणार आहे की घरच्या घरी हाफ बॉडी कशी तयार करायची. आणि हे जे पाय आहेत ते आपण घरच्या घरीच तयार केलेले आहेत लेगिंग्स वापरून, तोही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे पाय ठेवून घेतलेले आहेत आणि जी आपण इथे सहावारी साडी फोल्ड करून घेतलेली आहे तिला आपण मधोमध चिमटा लावून घेतला होता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे कळशीला साडी पाठीमागून फिक्स करून घ्यायची आहे. तर जी साडी फोल्ड केलेली आहे मधून ते दोन्ही काठ एकसारखे म्हणजे एकाच रेषेत आले पाहिजे, एकाच उंचीमध्ये आले पाहिजे, म्हणजे आपल्याला जो साडीचा खालचा काठ आहे तो व्यवस्थित दिसेल. कळशीचे जे तोंड आहे तिथे आपण मिऱ्या फिक्स करून घेऊयात, नॉडने ते बांधून घेऊयात. तुम्ही सेफ्टी पिन वापरली तरीही चालेल. साडीचा संपूर्ण काठ आहे तो एका रेषेमध्ये जर आला तर साडी खूपच सुंदर व सुबक दिसते. तर आपण इथे मिऱ्या तर व्यवस्थित फोल्ड करून घेतलेल्या आहे अगोदरच, तर आता व्यवस्थित त्या सेट देखील करून घेऊयात. इथे पहा, साडी फोल्ड केली होती मधून, तर ती वेगवेगळी दिसू नये त्यासाठी आपण एकत्रित इथे पिन लावून घेत आहोत दोन्ही टोकाला. साडी व्यवस्थित सेट करून झालेली आहे. तर आपण इथे पहिला उजवा पाय घेऊयात. तर पहा, इथे व्यवस्थित तुम्हाला सविस्तर इथे मी दाखवलेला आहे. जो साडीचा काठ आहे तो पायाच्या जो आपला गोटा असतो तिथे आपल्याला पिन फिक्स करून घ्यायची आहे किंवा टाच पिन तुम्ही फिक्स केली तरीही चालेल. आता याच पद्धतीने डावा पाय देखील आपण सेट करून घेऊयात, म्हणजे तिथे सेफ्टी पिन फिक्स करून घेऊयात. तर काठ हा व्यवस्थितच आला पाहिजे.
तर दोन्ही पायाचे काठ आपले व्यवस्थित फिक्स करून झालेले आहेत. तर आता आपण इथे एक पायाची रुबाबदार मांडी घातलेली गौरी दाखवणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला पाय सेट करून घ्यायचा आहे आणि मांडी तिची फोल्ड करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित पाहत राहा. मधील ज्या मिऱ्या आहेत त्या थोड्याशा सेट करून घ्यायच्या आहेत आणि पहा, मांडी अशा प्रकारे इथे फोल्ड करून घ्यायची आहे. तर सुबक आणि सुंदर गौरीची इथे मांडी म्हणजेच पाय व्यवस्थित फिक्स करून झालेला आहे. तर तो सेट राहण्यासाठी आपण इथे टाचपिनचा वापर केलेला आहे. तर लेगिंग्समध्ये आपण इथे आर्टिफिशियल कापूस भरून घेतलेला असल्यामुळे आपल्याला इथे टाचपिन लावून पाय व्यवस्थित सेट करता येतो. तर आता वरील साडीचा पदर आपण अशा पद्धतीने घेणार आहोत. पहा, गौरीला इथे कंबरपट्टा फिक्स करून घेऊयात. तर सुंदर आणि सुबक असा साडीचा पदर देखील आपला सेट झालेला आहे. तर वरती ज्या चुन्या असतात त्या आपण इथे थोड्याशा म्हणजे बाहेर काढून घेणार आहोत. पदराच्या मिऱ्या व्यवस्थित फोल्ड झालेल्या आहेत. आता पुन्हा आपण जो उजवा पाय आहे तो व्यवस्थित ज्या खालील मिऱ्या आहेत त्या व्यवस्थित पसरून आपल्याला इथे खाली व्यवस्थित पाय सोडून घ्यायचा आहे. तर आपण एकच पायावरती फोल्ड केलेला आहे. रुबाबदार बसलेली गौरी आपण इथे दाखवलेली आहे. तर पहा, सुबक व सुंदर अशा आपल्या इथे मिऱ्या दिसत आहेत. तर आजची साडी तुम्हाला कुठल्याही रिजनमध्ये आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर गौरीला अजून कुठल्या प्रकारची साडी तुम्हाला नेसवलेली आवडेल तेही कमेंटमध्ये जरूर कळवा. तर खाली आपला व्यवस्थित पाय ठेवून झालेला आहे. आता पाठीमागील ज्या मिऱ्या होत्या, ज्या तीन मिऱ्या होत्या त्या आपण गुडघ्यावरून अशा प्रकारे फोल्ड करून घेणार आहोत, जेणेकरून आपला उजवा पाय देखील सुंदर दिसावा, काठ त्या साडीचा उठून दिसावा. तर पहा, अशा पद्धतीने आपण तो गुडघ्यावरून फिरवून घेतलेला आहे आणि ते सेट राहण्यासाठी आपण थोड्याशा टाचपिन देखील लावून घेतलेल्या आहेत.
तर सुंदर अशी इथे रुबाबदार गौरीची बैठक आपण इथे तयार केलेली आहे आणि सुंदर अशी सुबक पद्धतीने साडी देखील तिला नेसवलेली आहे. तर आशा आहे की आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हा सर्वांना आवडला असेल. आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि याच पद्धतीने आपण गौरीच्या पुढील देखील व्हिडिओत सुंदर व सुबक पद्धतीने आणि सविस्तर माहितीनुसार व्हिडिओ अपलोड करणार आहोत चॅनलवरती. तर नक्की भेटू पुढील एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला.